तर ह्या बघा, ह्या माझ्या मित्राचं दुकान आहे, संतोष, म्हणजे त्याका बाबू म्हणतात, संतोष सावंत. नावात गोम आहे सगळी, कारण संतोष म्हटलं ना खरोखरच संतोष मिळणार आहे तुम्हाला. कारण कसं झालं आहे, तुम्हाला आम्हाला ना छंद काहीतरी कला असलीच पाहिजे, कारण छंद कला असली ना की आपलो दिवस आनंदात जाता आणि पोटापाण्याचा प्रश्न सुटता. आणि ह्यो छंद आणि कला जपायची असत ना तर मित्र पण तसंच व्हावं लक्षात घ्या. पण ह्यो मित्र माझं तसंच आहे, कारण एका फिशिंगचा लय वेड आहे हा. आणि नुसता वेड नाही तर ह्या बघा, या सुंदर असं दुकान थाटलेलं आहे. रॉड, रील, त्याच्यानंतर ते काय ते का मासे मिशे हवे असतात ना तर सगळ्या त्यांना काय आणून ठेवलेला आहे. आणि उत्तम रेट आहे, म्हणजे जास्त रेट नाही. कारण त्यातनी कसा छंद तो परिपूर्ण करून मजा करून भेटत ना, असं त्यांना छंद निवडलेला आहे आणि सगळ्या वस्तू ठेवलेलं आहे. तर बघा कसं दुकान आहे सगळा, मग सगळं दुकान दाखवते आधी. पण बाबूकडे अनुभव आहे आणि या अनुभवाच्या जोरावर सगळं दुकान थाटलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्याचनी रॉड, रील आणि हे काय फिशिंगसाठी मासे आहेत ना, हे सगळे चांगल्या प्रकारे मिळणार आहे. असं एक सुंदर दुकान टाकलेलं आहे बघा. तर बघू का कसं वाटतंय बघा, रंगी बेरंगी असे मासे आहेत. आणि हे मासे खाऊ ना मोठे मासे येतात, म्हणजे सांगायची गोष्ट काय, कधी पण तुम्ही पण भुलू नका. कारण असं काय लोकांना काय भेटला ना की आपलं जीव जायची पाहिजे आहे. या माशांका माहिती नाही, फक्त आम्हालाच माहिती आहे. तर आता आपण काय करायचं बाबूदा?
आता आपण फिशिंगला जायचं आहे.
फिशिंगला जाऊया ना. तर चला आता फिशिंगला जात आहे. पुढे काय होणार आहे घटना ती तुम्हाला मी दाखवतो हळूहळू व्हिडिओमध्ये. तर हे आपलं दुकान थाटलेलं आहे, या दुकानात तुम्ही या सगळेजण आणि वस्तू घ्यायची असेल तर बाबूदाच भेटा. सगळी माहिती देऊन तुम्हाला वस्तू देणार तो, कारण अशीच तो विकणार नाही, कारण मला खात्री आहे. नंतर तुम्हाला एक छानसं व्हिडिओ एक दाखवते की बाबूदाचा टेक्निक कसा आहे ना. चला. आणि काय असं नको, काय काय केसावर केसाचे काय संबंध नसतात व्यवसायाचे, लक्षात घे. खरोखर तरुण आहे त्यामुळे तो केसावर हात फिरवणार, मला माहिती आहे. <laughs> पण होत आहे कसा, आवड निर्माण झाली ना ह्या महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुला शाबासकी देतोय, कारण आपल्या बापसाक जर आवडत आहे ना तर जर पोराक आवडू लागला ना तर बापसाक पण बापसाची हिंमत वाढता, लक्षात घे. आणि असंच प्रत्येकान आपापल्या पोरान आपल्या बापसाचा जो काय व्यवसाय असत ना त्याच्या हातभार लावलं पाहिजे. आणि म्हणून माका तू लय आवडलेलो आहे. तुझे केस कसे पण असू दे, पोरीसनी आवडून न आवडू, पण माका तू आवडलेलो आहे, लक्षात घे. तर बाबा बरा झाला, म्हणजे मात बरा वाटला आधी तुमच्या पोराक पण या ज्ञान दिला ना, मात बरा वाटला. आणि खरोखरच तो आनंदाने करता येईल, समाधान आहे ना तुम्ही?
होय, होय.
तर असेच प्रत्येक पोरान आपापल्या बापसाचा व्यवसायात हातभार लावा आणि अशी बाबूदा कसं खुश आहे असं बापसा खुश ठेवा. आणि ह्याच खरा आशीर्वाद आहे, हेच खरं पुण्य आहे, समजलं ना? <laughs> चला. तर ह्या दुकान आहे इंडिया टॅकल हाऊस, तर तुम्ही भेट द्या या दुकानात. आणि आता आम्ही चाललो फिशिंग करू, तर बघूया काय काय करणार आहे. फिशिंग पण करणार आहे, तिकडे जेवण पण करणार आहे. तर असं या सुंदर असं दुकान आहे बाबूदाचा. तर लगेच आम्ही निघतो आता. तर खंय जायचं आहे अजून मला पण माहिती नाही, तो काय प्लॅनिंग नाही आहे, पण आता आम्ही लगेच निघू.
हे बघा, बाबूदान स्वतः मासे पकडलेले केवढे केवढे आहेत बघा, म्हणजे 40-40 किलोची कोकरे पण त्यानं पकडलेली आहे. असं एक वेडो माणूस आहे तो. तर आता बघूया आज काय होणार, बघूया धमाल. म्हणजे आम्ही जेवण जेवण करणार आहे, कसा जेवण करणार, कसा जेवणार आहे, सगळं दाखवतो तुम्हाला माझ्या व्हिडिओ. बाबूदाचे हे पुतणे वगैरे आहेत. आणि तू पुतणे कोण आहे तू? हा बघा, पुतणे आहे. तुझं नाव काय आहे?
राहुल.
राहुल. मग तुम्ही फिशिंग करतच होतो, अनुभव चांगला आहे. हा?
कधीतरी.
कधीतरी. हा, म्हणजे आज गोडी लागली आहे ना, वा वा. आणि तू?
भाचा.
भाचा काय बघा, म्हणजे बघा, हा म्हणजे भाच्याक पण शिकवलं नाही, सगळ्याच ते शिकवलं. आता बघूया काय काय करतात, म्हणजे पुतण्या काय करतात, भाचा काय करतात, म्हणजे मजा येणार आहे. हे हो माझा भाव आहे, चुलत भाऊ साहिल, तो पण एखादा त्याला विहीर वगैरे भरून घेतला असाच आहे. बाबूदान त्याचं मार्गदर्शन केलं ना चांगल्यापैकी. तर चला आता निघूया आपण.
एक पाऊस त्याच्यातलं एक.
आता आम्ही निघालो, 4:54 झाले आहेत. आता बघूया जाता आता खायच्या जागा काय योजलेली आहे बाबू आता, तर तिकडे जाता आहे. आता काय काय करता ती धमाल ती बघा तुम्ही. हे बघा, ही एक गाडी आहे आपली, ही एक गाडी आहे आणि ही आपली गाडी आहे. चला चला बसा. ही आमची रत्नागिरी. तर बघूया थोड्याच वेळात फिशिंगला सुरुवात होणार आणि धमाल होणार. आता आम्ही आलेले आहेत बाबूदाच्या घराजवळ. हे बघा, हे सुद्धा आता नवीन मेंबर आम्हाला भेटले आहेत हे दोघे जण. हे बघा, हा. तर आता फुल धमाल होणार आहे. सगळं सामान घेतला आहे, म्हणजे जेवण करू ना, त्याल मीठ कोकम मसालो काय लागतं ना, बाबूच्या घराजवळ घेतला आहे. या बाबूचं घर आहे. आता म्हणजे मजा मजा येणार आहे. बघूया आता काय होत आहे. आता आमची चहा पाण्याची सोय करणार आहे बाबू आता.
टेबल आणि टिपॉय.
तर चहा बी पिताव आणि लगेच आम्ही निघताव. काय नको टेबल काय नको, असंच घेऊया घेऊया घेऊया. हे बघा, ही चहा बघा, स्पेशल चहा बघा. मित्रांनो, फायनली आम्ही आता आलेलो आहे समुद्रावर. हे खयचं पॉईंट आहे? बायलाडी. आणि वर आहे ना एक पॉईंट आहे टकऱ्या, काय टकऱ्यात ना, टकऱ्या पॉईंट आहे. म्हणजे तिकडे ना सगळ्याच्या म्हणजे आसपास म्हणजे गोल पूर्ण दिसता, सगळं दिसता रत्नागिरी बित्नागिरी.
MIDC पासून सगळं
तर तिकडे मी जाऊन मी काही जरी व्हिडिओ करीन, कारण आज तसं वेळ नाही आहे, कारण माझा पण का अनुभव नव्हतो. पण आता मी तुम्हाला जेव्हा आलाय ना, तो पॉईंट सुद्धा एवढं खतरनाक आहे ना, म्हणजे माझं वाटतं एका दिवसात पण सगळं होणार नाही सगळा. पण ठीक आहे, मी काही दाखवीन. पण आता आम्ही लगेच फिशिंगला सुरुवात करणार आहे. तर ह्यो आता पॉईंट बघा, समुद्र बघा कसं आहे तो, पूर्ण समुद्र आहे. तेव्हा दाखवतो समोर ना अगदी. तर ह्यो बघा, आर पार समुद्र पार. <laughs> हे बघा, सूर्य सुद्धा आता मावळत आहे, तो सनसेट तुम्हाला दिसत आहे. आणि हा पूर्ण समुद्र आहे आणि ह्या आता आम्ही समुद्राचा फिशिंग करणार आहे. तर हे बघा पॉईंट कसं आहे तो. ह्या पॉईंटला काय म्हणतात? समोरच्या पांढरा वाळू दिसतंय ह्यो.
पुळणी.
होय काय? हा हा, हे वेगळी पुळण आहे का जरा? हा हा. तर हे बघा कसं समुद्र पॉईंट कसं आहे बघा. तर आता इकडे आम्ही लगेच फिशिंग करणार आहे. चला जाऊया ना, चला.
खाली बाकीचे गेलेले आहेत आणि आता ह्यो आपल्याबरोबर एक मित्र जात आहेत, तो बघा गाडीवरून जात आहे. तर चला भेटू खाली. ही बाबूदाची गाडी आहे. ह्या पिशवीत सगळा सामान आहे आमच्या जेवणाचा, मसाला बिसालो. आणि ही बाबूदाची रॉड आणि रील. ते बघा, ते दोघे आता येतात, ते बघा वरनं. लेट मेंबर आहेत जरा. तर सगळे आता आम्ही इकडे आलेले आहेत एकत्र. बाबूदा, ह्याच काय रॉड आणि रील ना?
Rod, reel.
Rod, reel, हां, ओके, लाईन, हां, ओके. काय तुम्हाला सगळी माहिती घ्यायची असेल ना तर बाबूदा भेटा नक्कीच. दुकानात जावा किंवा माच भेटला तर त्याला मी भेट घालून देईन.
हो.
तर बघूया, सगळी माहिती सुद्धा घेऊया आणि कसे पकडतात ना त्या सुद्धा बघूया. बाबूदांना शिकून घेऊया जरा थोडा वेळ. चला मित्रांनो, आता हे बघा, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न सगळे धनुष्य घेऊन तयार झालेले आहेत. आता आम्ही जातोय फिशिंगला. आता इकडेच जेवण बिवण करणार आहे. थोड्या वेळानं बघाच कसे मासे पकडता, कसे जेवण करता होता धुमशान. चला आता. तर ह्या आता बीच आहे बघा, बीचवर आला आहे. आणि ह्यो कचरो दिसतोय ना, ह्यो कचरो काय आहे? माणसाने काय केलं होतं माहिती आहे? समुद्रात टाकलं होतं समुद्रात. पण समुद्र सांगतात तुमची घाण तुमच्याकडे, <laughs> तो परत आमाक परत जाता माहिती आहे. म्हणून टाकताना विचार करून टाका समुद्रात, कारण शेवटी सगळा आपल्याकडे परत येणार आहे सगळा. तर चला, हे बघा कसे जातात बघा. तर आता करूया फिशिंग, एक मजा येणार आहे. तुम्हाला सुद्धा मजा घ्यायची असाल तर कधी मला फोन करा किंवा बाबूदा फोन करा. 100% मजा घेऊन तुम्हाला पण आम्ही देणार, कारण ही मजा घेतली पाहिजे जीवनात येऊन. तर बघूया, चला. गेलो आहे तिकडे सुद्धा कोणतरी दोघे जण मित्र आहेत वेगळे, आपलेच आपल्यातलो एक आहे. तर आता बघूया. समुद्र खतरनाक आहे बघा. या स्पॉटला दणको केवढं मारताय बघा. ह्यो इकडे इथे उभो आहे, तिकडे उभो आहे. काय जागा आहे बघा मस्तपैकी, प्लेन जागा आहे. तो बघा केवढा कातळ आहे बघा, हा बघा भयानक कातळ आहे. म्हणजे ह्याच्या खाली पाऊस सुद्धा लागणार नाही असा कातळ आहे.
आता आम्ही आता ह्या पॉईंटला आला आहे. बाबू होता, बाबू त्याचे मित्र, हे पण यूट्यूबवाले आहेत दोघं पण. तर आता ह्या पॉईंटला बघूया काय फिशिंग होता काय. समोर लांब दोन बोटी पण आहेत. तर दोघांनी रॉड फेकला नाही, बघूया आता. फिशिंगची नशा आहे ना, वेगळीच नशा आहे आणि ही नशा घेऊकच हवी, म्हणजे मजा येते. बघा, नाही पूर्ण समुद्र आहे असो आणि चालत चालत आम्ही लय लांब आला आहे. आणि आता बघूया इकडे काय गेम होता, बघूया माशांचं. सूर्यनारायण सुद्धा आता पूर्ण चाललेले आहेत खाली खाली. आता बघूया. मासे खायचे असतात ना तर माझ्याबरोबर या, आपण फिशिंग करून खाऊया. ही बघा आता खाली कोकेरी बघा.
मी पण चप्पल.
हे बघा कोकेरी, कोकेरी फुलटू पार्टी होणार आहे आता.
दोन मोठ्या आहेत चांगल्या.
हो, चांगलं चांगलं. हो बघा, एक कोकेरी लागली आहे जबरदस्त, माझ्या मित्राला लागली आहे. आता बघूया कसा होता इथं. जबरदस्त धुमशा ना, जबरदस्त ना मिळाली आहे. बघूया आता काय होता इथं. हा हा हा, जबरदस्त. बघितला हो. शेवटी जबरदस्त एक चांगल्यातलं मासो काढला नाही. सावकाश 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 सावकाश. हो बघा शेवटी वैभव
मित्रांनो, कोकेरी मिळाली आहे.
नंबर एक नंबर. आता काम जबरदस्त झाला, बघितलं हो?
जबरदस्त काम झालेलं आहे.
हे बघा, कोकेरी मासो तेवढं आहे बघा. शेवटी बघितला हो? हो बघा, बघितला ना कसलं मासो काढला आहे तो.
बघा, तुमचा रिपोर्ट झाला.
खायला जबरदस्त. होऊन जाऊ दे. बघितलं, सांगितलं ना अनुभव येत म्हणून दोघी दोन. बघा कसा पकडला. आता बिंदास पार्टी होणार. बघा कसा कालवण करता हो, मासे आणि भात कोकणचा.
पण मित्रांनो, आहे कोकेरा काढताना फक्त व्हिडिओ नाही झालाय, कारण का काळोख झाला होता आणि जवळ कोण नव्हतं. तर तुझी एक झाला ना व्हिडिओ, एक वैभव चव्हाणचा एक फक्त व्हिडिओ झालाय. बाकी आता आम्ही
बघा बघा बघा. <laughs> चला आता करूया साफसफाई करूया, कालवण करूया मासे आणि भात.
मस्त मस्त, धन्यवाद.
Pawaskar, या तुमच्या गळ्यात घातलेला आहे.
हा.
पण कोण काय बोलणार नाही ना? तुम्हाला काय राग नाही ना?
काय बोलता बाय, अहो, ह्या इंटरनेटमुळे ना सगळे लांब लांब राहिले आहेत, कोण एकत्र येत नाही.
बरोबर. ही दुनिया बघतच नाही.
मग पण तुमच्यामुळे आपण सगळे एकत्र आला वाय आणि फिशिंग करून एवढं माझ्या गळ्यात हार घातला वाय, कोण काय बोलणार नाही. ह्या सगळा करू खावा आणि असाच जगायचा आहे, ह्याकाच जगणं म्हणतात माहिती आहे.
जबरदस्त.
या मित्रांनी माका इकडे बोलवल्यानी, फिशिंग केल्यानी आणि ह्या फिशचा हार माझ्या गळ्यात घातल्यानी आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही.
आता आम्ही कालवण करणार त्याचं.
हा, आता या माशाचं कालवण करणार आणि मस्त खाणार कालवण, कालवण आणि भात, मासे आणि भात. बघितलं, आता बाबू दादा म्हणजे संतोष सावंत साहेब आपल्याला मासे कटिंग करतात आहेत, कारण मासे कटिंगचा स्किल त्यांच्याकडेच आहे. कारण आम्ही एवढे मोठे मासे नाही कापत, तर ते आता मासे बारीक करतात आहेत. प्रत्येक जण कामात व्यस्त आहेत.
हा काटा आहे ना, हा काटा.
हा.
आम्ही असा आडवा कापतोय बघा.
हा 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 हा, बरोबर बरोबर. मी म्हटलं मधला काटा की काय, हा काटा काय? हा हा, ओके ओके,
हा बघा.
बरोबर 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 बरोबर.
पूर्ण काटा काढून टाकायचा.
हा, तर असे मासे कापायचे आहेत. इकडे बघा, इकडे जेवणाची सुरुवात चालली आहे, म्हणजे भात ठेवतात आहेत हे तिघेजण. असं सुरेख. आता ही आमची मस्त पार्टी होणार रात्रीची, तर बघूया थोड्या वेळा कसा जेवण होत आहे. हे बघा, बोटिये कसले पडले आहेत बघा, चापून पडले आहेत. <laughs> म्हणजे ह्या लहान कोकेर आहे, अजून ह्या मोठा कोकेर कापायचाच आहे, म्हणजे कसे पडतील बघा बोटिये. ह्या पोरांनी घरात कधी कामं केली नसतील ना, पण पार्टी म्हटलं ना की बघा सगळे टोपी धुतील अशी कामं करतील. म्हणजे ह्याका म्हणतात ते एन्जॉय खरी, म्हणजे गंमत असताना जीवनाची ती अशी आहे.
की राहू दे की दोन करू?
राहू दे, अख्खी राहू दे, अख्खीच राहू दे. हा जाओ. <laughs> आज मस्त बेत झालेलो आहे, मजबूतच बेत झालो आहे, म्हणजे पुण्यवान म्हणू लागत आमागच, म्हणून संगत चांगल्या माणसाची करू लागता. म्हणजे आता भेटताय म्हणून नाही, पण खरोखरच अशीच संगत असली पाहिजे. कारण आता आमच्यात कोणी ड्रिंक करणार नाही, ह्या पहिला गोष्ट आहे, आमची वैशिष्ट्य ह्या आहे. त्याच्यामुळे पार्टीक मजा येणार आहे. पाणी पण बघा कसं जारमधलं आणलेलं आहे. हे बघा, म्हणजे असं खायचं तरी पाणी आणलेलं नाही, म्हणजे पद्धतशीर सगळं प्लॅनिंग केलेलं आहे पद्धतशीर अशी. चूल सुद्धा पेटवलं नाही. हे बघा मस्त, हे बघा चूल पेटलेली आहे. आता सगळा फटाफट होणार भात आणि मासे, कोकणचा खाद्य. काय बोटी पडले हो, काय खाशाल आणि काय बघशाल. अरे अरे अरे, बघा ताजे ताजे फडफडे आहे. असं कसं लागतंय बघा. बाबू तर घराशी करताय काय असं काम?
होय.
हा, मग. होय ना, कारण करायच पाहिजे, कारण ही मदत खरी आपल्या आपल्या घरच्या गृहिणींनी करून दिली पाहिजे, कारण त्यासनी एवढे मासे कापता येणार नाहीत.
नाही.
हो.
बारीक कापते.
हो हो. शेवटी भात चुलीवर चढलेलो आहे.
परातभर मासे झालेले आहेत आणि हे आपल्या आता खायचे आहेत आणि हेकाच म्हणतात बकासूर खाना. <laughs> म्हणजे अशी नावं पडलेली आहेत पूर्वीपासून. <laughs> तर चला, एक कालवण झालेलं आहे आणि ह्यो भात झालेला आहे. तर लगेच थोड्या वेळात जेवूक बसू आपण. सगळे लांब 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 बसलेले आहेत. <laughs> अरे बापरे, साला स्विच ऑफ झाला. तर आमचं जेवण झालेलं आहे, कालवण झालेलं आहे, भात झालेला आहे आणि आता वाढून मग घेतला बाय. पुढेच बघा काय काय आहे बघा, काय बोटी आहेत माहिती आहे, भात आणि त्याच्यावर कालवण. आता सुखान जेवणार आम्ही मस्तपैकी. म्हणजे खऱ्या अर्थानं आमची आजची जो नियोजन होतं ना, ते पार पाडलेलं आहे. फिशिंग झाली, फिशिंग झाल्यानंतर मासे बिशे केला, स्वतःच केला आम्ही आणि आता मस्तपैकी खातावा. हेका म्हणतात असं, म्हणजे पूर्वपार जी पद्धत होती ना एकत्र येऊन जर खायचा, ते आम्ही अजून जपलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे पिणारे लोक आणि आम्ही लोक फक्त जपून ठेवलेलं आहे, नाही तर सगळं ऑनलाईन झालेलं आहे <laughs> इंटरनेटवर.
तर ह्यांना खास खास पार्टीसाठी बोलवले, तर चिकन करूया काय, तर नको, मासेच खायचे होते. पण मला एकच टेन्शन होतं, मासे मिळाले तर बरे. तळ्यात मळ्यात होतं ते मोठं टेन्शन होतं, पण नशिबाने मासे सुद्धा एवढे मिळाले की भरपूर मिळाले, उरून उरले.
एक शुभ संकेत होता, ह्यांच्याकडे आल्यावर ना कावळो आलो होतो, बोंबटत होतो. मी ह्यांका विचारलं, तुम्ही कावळो येता काय? की म्हणतो येता, पण माझा म्हणणं आहे की ज्यावेळी असे प्राणी पक्षी येतात ना, कारण माझ्याकडे नेहमी येतात. मी असे बोलले तेव्हा की कावळो आलेला 100% जास्त मासे भेटणार आणि तसं झालेलं आहे. म्हणजे सांगून ठेवतोय, कधी पण आपल्याकडे प्राणी आलेत आणि ते तुमच्याकडे जर बोंबलत असतील ना, तर 100% तुम्हाला इशारा देतात की तुम्हाला काहीतरी लाभ होणार आहे आणि तो लाभ झालेला आहे. तर आमची खऱ्या अर्थाने पार्टी सक्सेस झालेली आहे. चला बाय बाय, आता जेवून घेतो. <laughs>